राऊत यांनी मूर्खपणाचा कळस केलेला आहे. प्रवीण दरेकर यांनी टीका केलेली आहे. प्रवीण दरेकर यांनी जोरदार टीका केलेली आहे. तर संजय राऊत यांनी मूर्खपणाचा कळस केलेला आहे. प्रवीण दरेकर यांनी त्यांच्यावर टीका केली आहे. आणि दरम्यान रविवारच्या सामनामध्ये शिवबाटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपच्या नेतृत्वाबद्दल केलेल्या विविध आरोपांना पक्षांना खोडून काढत तीव्र प्रतिक्रिया दिलेली आहे. काय म्हटलेत आमदार प्रवीण दरेकर, पाहूयात.
सामन्याच्या दाव्याला आम्ही काडी मात्र किंमत देत नाही. खरं म्हणजे गडकरींच्या संदर्भातलं वक्तव्य म्हणजे संजय राऊतांचा मूर्खपणाचा कळस आहे. कारण प्रचारात राज्यभर व्यस्त असताना सुद्धा त्या ठिकाणी देवेंद्रजींनी आणखी विजय भक्कम व्हावा यासाठी काय योगदान दिले नागपूरवासियांना त्या ठिकाणी माहीत आहे. संजय राऊतांचं दुटप्पी बोलणं आहे. अगोदर बोलायचं विरोधात रसद पुरवली, नंतर बोलायचं प्रचारात उतरले. संजय राऊत नेमकं टीका करताना सुद्धा काय नेमकं हे निश्चित करून घ्या.